तरी त्याला लातनं बाजूला सारताना कधी दंश झाला तर देवळात आशीर्वाद मागितला, दवाखान्यात आशीर्वाद मागितला आणि या सगळ्या संकटातून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. जेव्हा पहिला गळीत हंगाम सुरू झाला त्यावेळेला आजोबानं ऊस घातला होता. त्यानंतर वडिलाचीच परंपरा चालवावी म्हणून पोरानं बापानंही ऊस घातला आणि त्यानंतर तिसऱ्या पिढीमध्ये गेल्या 33 वर्षात आज मुलगाही याच ठिकाणी ऊस घालतोय. संकटात सापडलेला साखर कारखाना, शेतकरी, ऊस उत्पादक, संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन या सगळ्यांच्या कष्टातून साखर कारखाना संकटातून बाहेर काढायचा या उद्देशानं ही कारखानदारी पुन्हा एकदा जोमानं काम करायला लागलेली आहे. गेली तासभर जी माणसं इथं दिसत आहेत, मोळी टाकताना जी पुढं होती ती सगळी माणसं जर बघितली तर या कारखान्याची अवस्था काय होती, या कारखान्याची परिस्थिती संकटाची असताना कशा पद्धतीची संकट आली याचाही सगळ्यांनी विचार केलेला. शेजारी कर्तबगार आमदार म्हणून प्रशांत मालकांनी दामाजीला आपल्याला मदत करावी लागते आणि याच्यातून ऋणमुक्त होण्यासाठी 100 कोटीची भेट दिली आणि एक नवं वैभव कारखान्याला सुरुवात झाली. भावानं बहिणीला पैठण नेसवावी तशाच पद्धतीचे उपकार परिचारक मालकांनी या कारखान्यावर केलेले आहेत. अशा परिस्थितीत चांगलं चाललं, बरं चाललं तर आमच्यासारखी माणसं बोलायला पुढे येतात, पण थोडस काय बिघडलं, तोल गेला तर माणसं नावं ठेवतात. परंतु नावं ठेवण्यासारखा विषय शिवानंद पाटलांनी आपल्या समोर येऊ दिला नाही. सात्विक संसाराचा संस्कार झालेला नेता म्हणून त्यांनी या कारखान्यामध्ये उत्तम पद्धतीचं काम केलं. जिल्हा परिषदेत मिळालेली संधी तीच पुढं चालू ठेवली. लक्ष्मीनं आधार दिला आणि या सगळ्या कारखानदारीमध्ये या कारखान्याच्या बारीक सारीक गोष्टीला देखील त्या सगळ्या संकटावर मात करून ही कारखानदारी आपल्या समोर आता जोमानं उभी राहिलेली आहे. कोणताही प्रकारचा उपपदार्थ तयार केला गेला नसताना या सगळ्या मातब्बर कारखानदारांच्या स्पर्धेत काय पण तुमच्यासाठी अशाच पद्धतीनं सगळ्यांच्या मध्ये स्पर्धेत भाव देण्याबद्दलची भूमिका शिवानंद पाटील आणि व्हाईस चेअरमन या उभयतांनी या कारखान्यामध्ये चालू ठेवलेली आहे. आपल्या सगळ्यांचं हे वैभव समोर असताना जन्मदात्या ऊस उत्पादक बापाची काय अपेक्षा असते? पुढच्या वर्षावर ढकललेलं जे पोरीचं लग्न आहे ते यावर्षी उरकावं, त्याला या ऊस बिलातून आधार मिळतोय. पोरग 55 टक्क्यानं जरी पास झालं तरी देखील एखादा नवाट मेडिकल कॉलेजचा संस्थापक माझ्या मुलाला आधार देतोय का आणि डॉक्टर म्हणून मिळवण्याची संधी, मिरवण्याची संधी देतोय का, याबद्दलचा विचार झाला तर बिलाचं सगळं पैसं त्याच्या ठिकाणी नेऊन पोत्यात भरून देण्याची तयारी माणूस ठेवतोय. त्याच्यामध्येही ऊस बिलातून आपल्याला आधार मिळतोय. 55 टक्क्याचा माणूस डॉक्टर म्हणून पुढे प्रॅक्टिस नाही झाली तरी चालेल, परंतु मुलीच्या बापाला सांगताना सोपं जावं एवढ्यासाठी या सगळ्या गोष्टी घडताय. अशा परिस्थितीत चंद्रभागा उजवं घालून आपल्याला जाते. माण नदी वयात आली की आपल्याला मदत करते. कोरडा नदी तिचा अवसान नसतानाही करवली म्हणून येते आणि निघून जाते. सीना नदीचा ऊस आपला नसला तरी आपल्याला मदत करतोय. शेजारी कर्नाटक असल्यामुळं अनवरस पुत्रांची गर्दी या सगळ्याच आपल्या कारखान्यावर होताना दिसते. ही सगळी माणसं जरी आपण तपासून बघितली, कारखानदारीला आधार देण्याबद्दलची भूमिका घेतली तरी आज निश्चितपणानं या सगळ्या गोष्टी वैभवाच्या ठरलेल्या आहेत. काळ्या आईला न्याय देणारी भूमिका या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. अशा परिस्थितीत आज खत घालतानाही मोठी अडचण झालेली आहे. कारखान्याचा 1 तारखेचा परवाना हातात असतानाही आज ऊसाचा ट्रक सरीत अडकल्यानंतर बाहेर काढायचा कसा, अशा भीतीदायक वातावरणात सगळी माणसं असतानाही आज कष्टानं या सगळ्या गोष्टीचा प्रयत्न करतायत. ऊसाला न्याय देण्यासाठी ऊस अधिक जोमानं वाढवण्याचा प्रयत्न करतायत. रिकव्हरी अधिक चांगली मिळावी यासाठी कारखाना प्रयत्न करतोय. काही बोललं जातं, लोक कशाही पद्धतीनं बदनाम करतात, परंतु आपल्या तालुक्यात कुठलाच माणूस काट्याचं पाप करत नाही, चांगलं काम करतात. असं काम करताना एखादा काट्याचा मालक बिथरलेला आला तर त्यालाही व्यवस्थित समजावून सांगून, नैवेद्य दाखवून त्याला परत पाठवतात. अशा सगळ्या वातावरणात आज काट्यावर विश्वास असलेला, रिकव्हरी बद्दल आधार असलेला आणि माझं बिल हे वेळेत मला मिळतंय याच्याबद्दलची खात्री असलेला, म्हणूनच माझ्या मातीत पिकवलेलं, पोरासारखं लेकरासारखं सांभाळलेला ऊस मी इथंच घालणार. कारण शेडजी आणि मारवाडी वकील या दोघांच्या श्रद्धेवर, त्यांच्या पायावर ऊस अर्पण करताना त्यांना आदरांजली प्राप्त व्हावी याच हेतून आपण सगळ्यांनी गेली 33 वर्ष या कारखान्याला नैवेद्य दाखवला, त्यागानं ऊस या ठिकाणी घातला आणि या भागाचं नंदनवन म्हणून या भागाला न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला. जोपर्यंत पांडुरंगाचे आशीर्वाद आहेत, पांडुरंगाच्या सावलीत असलेला परिचारक मालक या कारखान्यावर नजर ठेवून काम करतोय, तोपर्यंत वैभवाचं देणं आपल्याला निश्चितपणानं चांगुलपण देत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. स्पर्धेत असलेले चार कारखाने देखील ताकदीनं काम करतायत, चांगली साखर मिळावी म्हणून प्रयत्न करतायत. यस मॉडेल मला माहिती नाही, पण यस मॉडेल का असेना, पण आमचाच माल कसा चांगला आहे हे लोकांना सांगतायत. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचंच कौतुक करतो. थोडासा जास्त वेळ बोललो याबद्दल आपल्या सगळ्यांची माफी मागतो. मन भरून येत आहे. 8 घ्यायचे का 9 घ्यायचे असा वाद सुरू होता. तालुक्याचा आमदार होतो, पवार साहेबांच्यावर श्रद्धा होती. जाऊन साहेबांना भेटलो. साहेब, बोराडेताईचं आणि माझं नाव हे 9 मध्ये आहे, ही दोन्ही नावं कमी करा म्हणजे हिशोब जमतोय आणि पटकन कारखान्याच्या परवानगीला सुरुवात होते, असं सांगितल्यानंतर साहेबांनी फाईल बोलवली आणि चरणू काकांनी एक तोळ्याची अंगठी आणून साहेबांच्या बोटात घातली. म्हणलं, साहेब सोन्यासारखा माणूस आहे म्हणून काकांनी आणलंय, आपण सांभाळून घ्या, असं सांगून आम्ही दर्शन घेतलं. साहेबांनी सही केली आणि ही फाईल पुढे गेली. एवढ्यासाठी सांगितलं की फक्त आम्ही माघार घेतली, दुसरं काही केलं नाही. एखादा किल्ला जर बांधत नसतील तर तिथं आमच्या जातीचा माणूस बळी देतात आणि किल्ला बांधला जातो. तशा पद्धतीनं जर बळी जाऊन जर कारखाना उभा राहत असेल, किल्ला बांधला जात असेल, तर ताई आपण दोघंही माघारी जाऊया, आपण बहीण भाऊ आहोत, आपण पैठण कारखान्याला मागू आणि हे कारखाना उभं राहण्यासाठी प्रयत्न करू, असं सांगितल्यावर ताईने देखील ऐकलं. वसंतदादाकडे जाऊन, साहेब ही झाला पाहिजे, हे आमचा कारखाना आहे, असं बाईंनी सांगितलं होतं. आणि मग हा कारखाना त्या ठिकाणी झाला. जरी शिक्षण कमी असलं तरी नोटा मोजता येत होत्या. अशा परिस्थितीमध्ये ही सगळी कारखानदारी उभी राहिलेली आहे. अशा वातावरणात आपण सगळ्यांनी साथ दिली. मी पुन्हा एकदा ऊस उत्पादकाच्या पाया पडून, त्याच्या पायावर डोकं टेकून त्यांचे आभार मानतो. अडचणीत असताना वळिंब्यातला कारखाना बाजूला जाऊ देऊ नका. वळिंब्यातली ही साखर नीटपणानं स्पर्धेत उभं राहू द्या. तुमच्या आशीर्वादानं ती ताकदीनं उभं राहील. फक्त कारखान्याचा चेअरमन बोलतोय कमी आणि काम जास्त करतोय. आदळआपट करत नाही, कुठल्याही प्रकारच्या कुणाला काही दुखवत नाही. त्यांना माणूस भेटला की काय कुणास ठाऊक यशवंत पाटलाचे कोणते आशीर्वाद आहेत तेही मला माहित नाही, परंतु त्यांना बघितलं की माणूस निम्मा शांतच होतोय. ही वस्तुस्थिती आहे. ऊसाचा पिवळा पाला का पिवळा पडतोय याच्यावरच लक्ष केंद्रित करणं आणि ऊसाला ताकद देणं आणि 26 कांड्यावरून 40 कांड्यावर जाण्यासाठी नवं तंत्रज्ञान वापरून अधिक टनेज वापरण्याबद्दलचा प्रयत्न करणं हेच तुमच्या माझ्या वैभवाचे दिवस आहेत. अशा पद्धतीची मी विनंती करतो. 5 पांडव आपल्या तालुक्यात असताना देखील कुठल्याही पांडवांनी आपल्याकडे जरासंध पाठवला नाही. आपल्या पायात पाय घालण्याचं कारस्थान या पाचही कारखान्यानं कधी केलं नाही. अतिशय रुबाबात एकमेकाला कानात विचारून भाव ठरवतात, म्हणजे केवढी एकी आहे. त्या सगळ्या गोष्टीबद्दलचा विचार आपण मनात आणला पाहिजे. आणि 35% गेलेला एक माणूस आपल्याला पुन्हा जरा पुढे जाता येईल का याच्याबद्दल आपण प्रयत्न केला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.